सध्या ग्रामीण भागात बिबट्याची दहशत, हल्ले वाढले, त्यामुळे शेतकरी नेहमीच दहशतीखाली असतात. परंतु शेतकरी जर इरेला पेटला किंवा जवळच्या व्यक्तीला काही इजा झाली तर जीवाची पर्वा न करता बिबट्यालाही पळवून लावू शकतो. असंच काहीसं घडलंय अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यात. अर्जुन वेताळ असं या शेतकऱ्याचं नाव असून ते कोपरगाव तालुक्यातील काकडी मल्हारवाडी वेताळ वस्ती इथं राहतात. त्यांनी आपल्या पाळीव कुत्र्यास मोठ्या हिमतीनं बिबट्याच्या हल्ल्यातून सोडवले. त्याचं झालं असं की वेताळ यांच्या घरासमोरील अंगणात बसलेल्या कुत्र्यावर रात्री 1च्या सुमारास बिबट्याने हल्ला केला. तेव्हा ते घराच्या पडवीत झोपलेले होते. बिबट्याने कुत्र्यावर हल्ला करत मानेला पकडले. कुत्र्याने आरडाओरड केल्याने वेताळ यांना जाग आली. त्यांना समोरून कुत्र्याला बिबट्या ओढत नेत असताना दिसला. त्यांनी हातात काठी व बॅटरी घेत असताना बिबट्याने कुत्र्याला बाजूच्या डाळिंब बागेत फरफटत नेले होते. वेताळ यांनी बागेत जाऊन दूरवरून बॅटरीचा उजेड बिबट्यावर करत आरडाओरड केल्याने कुत्र्याला सोडून बिबट्या पसार झाला. त्यांनी अगदी बिबट्यालाही भिडण्याची तयारी दाखवल्याने बिबट्यानेही धूम ठोकली. वेताळ वस्ती, भंबारे मळा, रानडे मळा, थोरात मळा या परिसरात अनेक दिवसांपासून बिबट्याचा वावर आहे. शेतात काम करतानाही अनेक वेळा शेतकरी वर्गाला दिवसा बिबट्याचं दर्शन होत आहे. या परिसरात वन विभागाने पिंजरा लावून बिबट्याला तात्काळ जेरबंद करण्याची मागणी परिसरातील शेतकऱ्यांच्या वतीनं करण्यात येते आहे.